मार्फत एक छोटासा उपक्रम राबवतोय. एक जनजागृतीपर शिबिर घेतलेला आहे, त्याचा साजरा करतोय सशक्त नारी करण्यासाठी. तिथे सुरक्षितता वाटायला हवं, तिला काम करताना कुठलंच मला वाटतं ताण किंवा स्ट्रेस किंवा कुठलंही भय नसलं पाहिजे. कार्यरत समितीच्या माध्यमातून कुठलीच तक्रार येत नाहीये. मला असं वाटतं हे काही प्राऊड मुमेंट नाहीये की आमच्याकडे कुठलीच तक्रार आलेली नाहीये. तर आमच्या समितीने सर्व सभास सभासदांनी असा एक निर्णय घेतला की कोणी आपल्यापर्यंत पोचू शकत नाहीये तर आपण त्यांच्यापर्यंत पोचावं, आपण रीच आउट होऊयात. म्हणून आम्ही सुरुवात केली की परिमंडळ एक निहाय चारी वॉर्ड मार्फत आपण त्या महिलांपर्यंत की विशाखा समिती कशी काम करते, त्याचं एक्झॅक्टली स्वरूप कसं आहे आणि जर मला तक्रार करायची आहे की मी त्या परिस्थितीला फेस करते तर मी कसं पोचलं पाहिजे. कधी कधी महिला म्हटलं महिला म्हटलं की एक असतं की आपण थोडं लाजतो, हे प्रकार मी कसं काय बोलणार, मी कसं सांगणार, माझी बदनामी होईल का. म्हणून आम्ही एक छोटासा प्रयत्न केला आहे की छोट्यातला छोटाही अधिकारी, कर्मचारी किंवा आपल्या महानगरपालिकेशी संलग्न असणारं काम करणारी महिला त्याची तक्रार आपल्या समितीपर्यंत कशी पोचू शकते हे आम्हाला एक छोट्या सुटसुटीत शब्दांमध्ये काही व्हिडिओजच्या माध्यमातून आम्ही दाखवणार आहोत. कमिटीमध्ये आम्ही चौदा मेंबर्स आहोत. मुख्य कमिटीच्या अंतर्गत आरोग्य समिती, शिक्षण समिती आणि परिवहन असे तीन कमिटीज काम करतात. तीन कमिटीज तीनच कमिटीज बनवण्याचा उद्देश हा की हे सगळ्यात जास्त मोठे विभाग आहेत जिथे जास्त कर्मचारी आहेत आणि तिथे तक्रारी येण्याची शक्यता जास्त आहे.
प्रतिबंध व्हावा म्हणून शासनाने एक परिपत्रकच काढलं, ऍक्ट तयार केला आणि त्या ऍक्टची प्रतिपूर्ती किंवा ऍक्टचं एक्झिक्युशन आहे ते आपल्या विशाखा समितीच्या मार्फत होतो. त्यामुळे आपल्याकडे जिथे आता तुम्ही पाहताच की आम्हाला लाज वाटावी इतक्या चांगल्या प्रकारे महिला काम करतायत. आजही तुम्ही बघा व्यासपीठावर किती महिला आहेत. तर कशी तरी मला जागा मिळाली होती असं अंग चोरून बसलेलो मी. मावशी या आपल्या सर्व क्षेत्रात इतक्या प्रगत झालेल्या आहेत की म्हणजे त्या किंबहुना अनेक वेळेला पुरुषांपेक्षा जास्त चांगलं काम करतात. त्यामुळे बऱ्याचदा काय म्हणतात की ही माझी मुलगी नाही, माझा मुलगाच आहे असं म्हणतात. त्याचाही मला राग येतो की खरं तर आता मुलगा हे कमजोरपणाचं लक्षण झालेलं आहे, मुली इतक्या सक्षम झालेल्या आहेत. पण तरी सुद्धा की हे कामाच्या ठिकाणी लैंगिक छळवाद होऊ नये यासाठी जी समिती बनवलेली आहे, सर्वप्रथम आपल्याला त्या समितीची माहिती झाली पाहिजे, त्या समितीची कार्यकक्षा माहीत झाली पाहिजे, तक्रार कशी करायची, कुठे करायची, कधी करायची, कुणी करायची, त्या तक्रारीची चौकशीची व्याप्ती काय, ती चौकशी किती काळात पूर्ण झाला पाहिजे, त्या चौकशीला लीगल व्हॅल्यू काय आहे, त्या चौकशीच्या जे रिकमेंडेशन असतात, त्या रिकमेंडेशनवर शिक्षा काय होईल आणि त्या शिक्षेला किती लीगल अधिष्ठान आहे. कारण आपल्याकडे विशाखा समिती अस्तित्वात आहे, विशाखा समितीच्या नियमित बैठका होतात, त्यांच्याकडे आलेल्या तक्रारीची दखल घेतली जाते, त्या तक्रारीवर चौकशी होते आणि अनेक प्रकरणामध्ये ह्या चौकशीनंतर तर त्या त्या कर्मचाऱ्यांचं निलंबन झालेलं आहे, त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत, अनेक प्रकार झालेले आहेत. आता त्या चौकशींची म्हणजे विश्वासार्हता किंवा त्याची, मी पुरुष आहे म्हणून बोलतो बरं का, की जसं माझ्या या बहिणींवर, आईंवर, मुलींवर अन्याय होऊ नये असं वाटतं, तसंच ह्यांच्या मार्फत कुठल्या पुरुषावर अन्याय होऊ नये असंही वाटतं मला. आणि त्यामुळे त्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी इथं आलेलो आहे. खरंच म्हणतोय की because आपण सगळे काही पुरुष वेगळा आणि स्त्री वेगळी अशी नाही, हे असंही होऊ शकतं की स्त्रीवर अन्याय होऊ नये तर आपली प्रायोरिटी आहे म्हणून आपल्याला विशाखा समिती दाखल केली. पण कदाचित लाखात, दहा लाखात, वीस लाखात एक केस अशी होईल की त्याच्यात त्या पुरुषाची चूक नसताना त्याचा बळी जाऊ शकेल. तर आपला कायदा असा म्हणतो की लाख अपराधी सुटले तरी चालतील, पण एक निरपराधी अडकला नाही पाहिजे. मी K S A Kingdom of Saudi अरेबियामधली गोष्ट सांगतो. माझा
म्हात्रे मॅडमसाठी आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजूया, कारण विशाखा समिती काम करते, पण त्यांच्याकडे जसं आता मॅडम बोलल्या तुम्ही आमच्याकडे येत नाही तर ॲटलिस्ट पहिली पायरी म्हणून आम्ही तुमच्याकडे पोहोचतो की आम्ही आहोत, आम्ही आहोत याची जाणीव करून देण्यासाठी मॅडमनी हे सेशन अरेंज केलेलं आहे. तर मला वाटतं इकडे प्रत्येकीने आपापल्या कार्यालयात किंवा तुमच्या आपल्या महानगरपालिकेत तुमच्या जेवढ्या ओळखीच्या महिला आहेत त्यांना ॲटलिस्ट नुसती त्यांना माहिती करून तरी देणं अपेक्षित आहे की बाबा ही आपली मुख्य विशाखा समिती अभिलाषा म्हात्रे मॅडमकडे आहे, शिक्षण विभागाकडे एक आहे, आरोग्य विभागाकडे एक आहे आणि परिमंडळ विभागाकडे एक आहे. तर मला वाटतं आजच्या या दिवशी सर्वांनी एवढी एक जबाबदारी स्वीकारावी. आता महिला म्हणून आपण काम करताना जसं मॅडमनी सांगितलं, आपण घर सांभाळतो, कुटुंब सांभाळतो, ऑफिस सांभाळतो, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतो. तर मी तर म्हणते महिला यांना मंत्री असतात. तर कोणत्या कोणत्या मंत्री असतात ते मी जस्ट तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं महिला म्हणजे आरोग्य मंत्री असते, कारण ती कुटुंबातल्या प्रत्येकाचं प्रत्येकाचं आरोग्य सांभाळते, है ना. कोणाला गोळी किती वाजता द्यायची, नवऱ्याला किती वाजता द्यायची, मुलीला किती वाजता द्यायची, मुलाला किती वाजता द्यायची, कोणता डोस द्यायचा, त्याची ती आठवण करून देते. कधी कधी ती स्वतःहून देते हातात, है ना. त्यामुळे ती आरोग्य मंत्री असते. शिक्षण मंत्री म्हणजे महिला या शिक्षण मंत्री पण आहेत, कारण त्या सगळ्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतात.
है ना? मुलं आपली शिकून मोठी व्हावी, कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही. जेवढं शिक्षण जास्त तेवढं ज्ञान मिळतं मुलांना. त्यामुळे आणि शिकले की मुलं पायावर उभे राहतात. त्यामुळे शिक्षण मंत्री ही महिला आहे. नंतर महिला अर्थमंत्री आहे. अर्थमंत्री म्हणजे घरातल्या सगळ्या आपल्या आर्थिक व्यवहाराची प्लॅनिंग करते, नियोजन करते, है ना? आणि त्याच्याचप्रमाणे तसंच भविष्यासाठी जे आपण काय म्हणतो ना सोय, भविष्याची सोय, आर्थिक मुलांची सोय पण महिलाच करते. त्यामुळे महिला या अर्थमंत्री पण आहे. नंतर महिला या सांस्कृतिक मंत्री आहे. सांस्कृतिक मंत्री कशासाठी? मुलांचे शाळेतले कार्यक्रम असतील तर सगळ्यात पहिलं महिलांचीच तयारी असते. त्यांच्याबरोबर डान्स करण्यापासून, त्यांना शिकवण्यापासून लहान असताना, नाही का? तर त्यामुळे ही सगळी मंत्रीपद महिला सांभाळत असते. शिक्षण मंत्री, आरोग्य मंत्री, अर्थमंत्री, आरोग्य मंत्री, सांस्कृतिक मंत्री, या सगळ्या मंत्री आपण मंत्रीपद भूषवत असतो. मला फक्त एवढीच विनंती आहे सगळ्यांना की ही आपण सर्वजणी मंत्री आहोत, हा, याचं सर्वांनी भान ठेवायचंय. मी याच्या आधी तुम्हाला एक छोटा माझा अनुभव सांगते. मी पण आरोग्य विभागात विशाखा समितीचे अध्यक्ष म्हणून काम केलेलं.